नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. पुण्यात पहिल्या मजल्यावर चालकासह कोसळली कार. पुणे येथे काय उणे अशी म्हण असणाऱ्या पुण्यात रोज काही ना काही घटना घडतच असतात. अपघात हे तर नित्याचं झालेलं आहे. असाच एक अपघात एका सोसायटीत घडलेला असून याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सुदैवाने या अपघातात जीवितहानी टाळलेली आहे. पुण्यातील विमाननगर परिसरात शुभ अपार्टमेंटमध्ये सोसायटीत हा अपघात घडलेला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही एक कार पाहू शकता. ही कार दुसऱ्या मजल्यावरची भिंत फोडून खाली पडताना दिसते. ही कार खाली पडली तेव्हा सुदैवाने आसपास कोणीही नव्हतं आणि त्यामुळे कोणालाही दुखापत झाली नाही. तसेच सुदैवाने कारचा वेग जास्त नसल्यामुळे मोठा अनर्थ होण्यापासून टळला आहे. इमारतीत पहिल्या मजल्यावरील पार्किंगमध्ये रविवारी चालक हा गाडी मागे घेत होता आणि त्यावेळी त्याला मागच्या भिंतीचा अंदाज आला नाही. त्यामुळे ही कार थेट खाली कोसळली आणि इमारतीच्या पार्किंगची भिंत कमकुवत असल्यामुळे कारचा धक्का बसताच भिंत तुटून कार देखील खाली कोसळली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण कारचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. तसंच कारमधील ड्रायव्हर देखील किरकोळ जखमी झाला असल्याचं बोललं जात आहे. या थरारक घटनेमध्ये नेमकी चूक कोणाची असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या अपघातामध्ये सुदैवाने कोणालाही गंभीर इजा झाली नाही, पण या प्रकरणामुळे लोकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण पसरलं आहे आणि ही घटना CCTVत कैद झाली होती. या अपघातामध्ये सुदैवाने कोणालाही गंभीर इजा झाली नाही, पण या प्रकरणामुळे लोकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण पसरलं आहे. ही घटना CCTVत कैद झाली होती. आता हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.